अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे आपल्या दिवाळीतला सगळ्यात मोठा दिवस, तो म्हणजे लक्ष्मी कुबेर पूजन, ज्याला आपण लक्ष्मीपूजन देखील म्हणतो. तर त्यानिमित्त सर्व भाविकांना, सेवेकरांना भरभरून शुभेच्छा माझ्या माझ्या परिवाराकडून. तुम्हाला हे जे काही लक्ष्मीपूजन आहे किंवा दिवाळीचे सर्व सण आहे ते खूप छान आनंदाचे, सुखाचे, समृद्धीचे जावो, भरभराटीचे जावो, ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मंडळींनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जे काही आपण लक्ष्मीपूजनाची पूजा मांडणी करतो, पूजा जी काही करतो आपण, सेवा, स्तोत्र, मंत्र सगळं काही करतो, त्याची आपल्याला दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा देखील करायची असते. कारण की कुठलीही पूजा असू दे, जी आपण घरामध्ये पूजा मांडणी करतो, थाटामाटामध्ये तिचं पूजा मांडणीचं साहित्य सर्व काही मांडणी सर्व काही आपण करतो, पण त्या सर्व पूजेची फलप्राप्ती आपल्याला केव्हा होते, ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्या दिवशी ती पूजा उचलायच्या अगोदर तिची योग्य पद्धतीने विधिवत तिची उत्तर पूजा करताल. आता आपण पूजा मांडणी करताना कशी आपण शास्त्रोक्त विधिवत सगळ्या काही काळजी करून आपण ती पूजा मांडणी करतो, सर्व पूजा, नैवेद्य, आरती सर्व काही पार पाडतो, त्याच पद्धतीने प्रत्येक पूजा मांडणीची उत्तर पूजा देखील तेवढीच महत्वाची असते. त्यामुळे आपल्याला उद्या तिची उत्तर पूजा कशी करायची आहे लक्ष्मीपूजनाच्या पूजेची, त्याबद्दल आजच्या व्हिडिओ संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. पूजेतल्या सर्व साहित्यांचं काय करायचं, कुठला मंत्र एक बोलायचा आहे की जेणेकरून आपल्याला उत्तर पूजा ही विधिवत शास्त्रोक्त पद्धतीने संपूर्ण होईल, तर त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. तर मंडळींनो, आपणास माहितीच आहे की आता आपण लक्ष्मीपूजन आज आहे, आपण एकदम काळजीपूर्वक सर्व काही साहित्य आपण खरेदी करून आणलेलं आहे. जे जुनं होतं, खराब होतं ते आपण टाकून दिलं, नवीन आणलं आणि ते सर्व काही साहित्य, देवी देवतांचे फोटो, मूर्ती, यंत्र, श्रीयंत्र, कुबेर यंत्र सर्व काही असेल, नैवेद्य, फराळ वगैरे, कलश मांडणी आपण करणार आहोत सर्व काही. नंतर आपल्या घरात जे काही लक्ष्मी आहे तिची पूजा आपण करणार आहोत. ते सर्व साहित्याची पूजा मांडणी आपण आज थाटामाटामध्ये मोठ्या पद्धतीने करणार आहोत एकदम. आणि ती पूजा मांडणी करताना आपण जी शास्त्रोक्त विधिवत पद्धतीने करतो त्याच पद्धतीने आपण तिची उत्तर पूजा देखील विधिवत पद्धतीने झाली पाहिजे, तरच त्याची फळप्राप्ती आपल्याला होत असते. आता आज जी आपण लक्ष्मीपूजनाची पूजा मांडणी करणार आहोत तिची उत्तर पूजा देखील आपल्याला करायची आहे. ती कधी, तर उद्या करायची आहे. आता रात्रभर ही पूजा आपल्या घरामध्ये असणार आहे. आता मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते बघा. आता ज्यावेळेस आपल्या घरात पै पाहुणा येणार असतो त्यावेळेस आपण त्याचे स्वागत एकदम थाटामाटात करतो, घर स्वच्छ करतो, काने कोपरे स्वच्छ करतो, कुठे पसारा ठेवत नाही. सोबतच आपण तो पै पाहुणा जो घरी आलेला आहे, आपल्या आमंत्रणाला मान देऊन जो घरी आलेला आहे, ज्याला आपण इन्व्हाइट केलेला आहे, तो पै पाहुणा घरी आल्यावरती आपण तो नाराज होणार नाही आणि त्याची म्हणजे तो घरी आल्यापासून तो त्याची म्हणजे परतीला त्याला पाठवेपर्यंत आपण सगळ्या काही गोष्टींची आपण त्याची काळजी घेत असतो. त्याच पद्धतीने आपल्या म्हणजे आज लक्ष्मीपूजा दिवशी आपण माता लक्ष्मीला, कुबेर देवतांना, सर्व देवी देवतांना आव्हान करणार आहोत आणि आपल्या आव्हानाला, विनंतीला मान ठेवून सर्व देवी देवता, माता लक्ष्मी सहित सर्व देवी देवता आज तुमच्या घरी स्वागत करणार, तुम्ही त्यांचं स्वागत करणार आहात आणि ते तुमच्या घरामध्ये येणार आहे त्यांचं आतिथ्य म्हणतात ना, ते अतिशय छान पद्धतीने आपण करणार आहोतच. पण सोबतच ज्या वेळेस त्यांची आपल्याला पाठवणी करायची म्हणजेच काय उत्तर पूजा, ती सुद्धा चांगलीच झाली पाहिजे. कारण खूप जण काय करतात, लक्ष्मीपूजन खूप छान पद्धतीने करतात, सर्व साहित्य थाटामाटामध्ये छान डेकोरेशन, दिवे वगैरे खूप छान पद्धतीने करतात, विविध प्रकारचे पंचपक्वान्न, नैवेद्य, आरती सर्व काही करतात. पण दुसऱ्या दिवशी ते कारण की आणि त्या दिवशी एवढे दमलेले असतात की दुसऱ्या दिवशी काय करतात, सकाळी उठले, आंघोळ वगैरे झाले की पटपट पटपट सामान उचलायला तयार करतात पूजेमधलं. ना त्याला काही शास्त्रोक्त पद्धत असते ना विधिवत पूजन असतं त्याचं काही उत्तर पूजेचं. तर आपल्याला ही चूक करायची नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला पटापट ते सामान उचलून जागेवर ठेवायचं नाही आहे. ज्या पद्धतीने आपण प्रत्येक देवी देवतांचा अभिषेक करून त्यांना आसनस्थ करणार आहोत आज पूजेमध्ये, त्याच पद्धतीने त्यांना आपला उत्तर पूजा म्हणजे त्यांनी पाठवणी सुद्धा आपल्याला व्यवस्थित करायची आहे आपल्याला. आता काय करायचं आहे तर आपल्याला उद्या उत्तर पूजा करण्याच्या अगोदर सकाळी लवकर उठायचं, शुचिर्भूत व्हायचं आहे आणि ते झाल्यावरती आपल्या उत्तर पूजेजवळ आपल्याला काय करायचं आहे, जी पूजा मांडणी आहे आपली त्या पूजा मांडणीजवळ आपल्याला धूप दीप लावायचा आहे आणि सोबत एक गोडाचा थोडासा नैवेद्य घ्यायचा, खडी साखर, साखर जे काही असेल ते तुम्हाला तिथे सोबत ठेवायचं आहे. धूप दीप पूजेजवळ लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सर्व देवी देवतांना हळद, कुंकू, अक्षदा आपला पंचोपचार पूजा अर्चा करायची, धूप दीप त्या पूजेमध्ये सर्व देवी देवतांना दाखवायचा आहे. ते दाखवल्यानंतर तुम्हाला तिथे क्षमा याचना करायची आहे. क्षमा याचना करायची म्हणजेच काय, की हे देव तिथे बोलायचं आहे असं तुम्हाला की हे देवी देवतांनो, तुम्ही काल लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माझ्या आव्हानाला, विनंतीला मान ठेवून तुम्ही माझ्या घरी आलात आणि माझ्या घरामध्ये येऊन तुम्ही आम्हाला भरभरून आशीर्वाद दिला आहात. आता या पूजा काल जी पूजा केली त्या पूजेमध्ये काही राहिलं असेल, मी यथाशक्ती तुमची पूजा अर्चा केली आहे, सेवा, स्तोत्र, मंत्र पठण केले आहेत, तरी सुद्धा काही राहिलं असेल, काही चुकलं असेल तर क्षमा याचना असावी मला व माझ्या परिवाराला, अशी तिथे विनंती करायची आहे. आणि तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असू दे आणि अशाच प्रकारे जेव्हा जेव्हा आम्ही तुमचं आव्हान करू, तुम्हाला विनंती करू, त्यावेळेस तुम्ही आमच्या घरामध्ये तुमचं म्हणजे पदार्पण होऊ दे असं म्हणजे ते विनंती करायची आहे. आणि तो जो काही गोडाचा नैवेद्य आहे तो तिथे तुम्हाला दाखवायचा आहे आणि थोडंसं पाणी तिथे ठेवायचं आहे आणि त्या नैवेद्याला 3 वेळेस पाणी फिरवायचं आहे गायत्री मंत्र म्हणून. ते केल्यानंतर आता याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी अक्षदा हातामध्ये घ्यायची आहेत आणि एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र कोणता, यातु देवगणा सर्व पूजा मदाय पार्थिवा इष्ट कामर्थ सिद्धार्थ पुनरागमनायास, पुनरागमनायास म्हणजेच परत तुम्हाला आमच्या घरी यायचं आहे असं आपल्याला तिथे म्हणायचं आहे. त्या अक्षदा हातामध्ये घेऊन आणि आपल्याला सर्व अक्षदा सर्व त्या साहित्यांवर जी आपण पूजेमध्ये मांडलेले आहेत त्याच्यावर सर्व ह्याच्यावर टाकायचे आहेत आपल्याला. ही झाली आपली उत्तर पूजा. हे असा हा मंत्र बोलायचा आहे, तिथे मी तुम्हाला स्क्रीनवर पिप करून देईल तो मंत्र. ते झाल्यानंतर आता तुम्हाला जे साहित्य आहे, सर्वप्रथम काय, जे काही फुलं, विड्याची पानं जे काही आपण ठेवली आहेत पूजेमध्ये ते सर्व आपल्याला उचलायचे आहेत. थोडं थोडं धक्का न मारता, कुठलीही देवी देवताला धक्का मारून ती पडली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. अलगद हाताने सर्व निर्माल्य काढून घ्यायचं पूजेमधलं आणि ते निर्माल्याच्या पिशवीमध्ये ठेवून द्यायचं आहे. पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित करू नका. आजकाल निर्माल्याचे भरपूर असतात, ओला कचरा वगैरे त्यात तुम्ही टाकून देऊ शकता, कारण की नदी सुद्धा खराब नाही झाली पाहिजे आपली, त्यात काही पण घाण टाकून ते करायचं आहे. दुसरी गोष्ट, पूजेमध्ये जो काही आपण कलश मांडलेला आहे आपला, तर तो मंगल कलशाचा जो काही नारळ आहे तो नारळ आपण प्रसाद म्हणून घरातल्या सर्वांनी तो आपण फोडून खायचा आहे. तो नारळ टाकून द्यायचा नाही, तो आपल्याला फोडून खायचा आहे प्रसाद म्हणून. त्यानंतर आपल्याला जे काही पूजेमध्ये आपण जे काही अक्षदा, जे काही तांदूळ वापरले आहेत ते तुम्ही पक्ष्यांना टाकू शकता किंवा तुम्ही तुमचं जे काही तांदूळ आहे जे तुम्ही जेवणामध्ये वापरता भातासाठी, त्यामध्ये तुम्ही तो मिक्स करून ऍड करून तुम्ही तो ठेवू शकता, ते पण करू शकता. त्यानंतर जे काही फराळाचं साहित्य आहे, जे काही नैवेद्य आहे, नैवेद्य म्हणजे आपण पूर्णावरणाचं नैवेद्य आपण त्या दिवशी त्याच वेळेस खाऊन घेतो, पण जे काही फराळाचं असेल, मिठाई वगैरे असेल, ते सर्व आपण थोडं थोडं प्रसाद म्हणून सगळ्यांनी घरामध्ये थोडं थोडं खायचं आहे, आपल्याला सर्व करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे काही देवी देवतांचे यंत्रांचे जे काही आपण मूर्ती फोटो ठेवले होते पूजेमध्ये, ते व्यवस्थित आदरपूर्वक त्यांच्या जागेवर आपल्याला त्यांना स्थानापन्न करायचं आहे. आता जे काही फोटो असेल पूजेमध्ये, जे आपण रोज देवघरामध्ये ठेवत नाही, ते व्यवस्थित स्वच्छ करून पुसून आपल्याला कपड्यामध्ये गुंडाळून आपल्याला ते एका अशा जागी ठेवायचं आहे घरातल्या, जिथे आपली शिवता शिवत लागाला हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं आहे. नाहीतर खूप जणांच्या घरामध्ये पाहिलं आहे की फोटो उचलायचे, त्याचेच कुठेतरी अडगळीत ठेवून द्यायचे, असं करू नका. कसं असतं, आपण फक्त एक दिवस त्यांचं खूप छान पाहुणचार करतो, खूप छान त्यांना आपण छान नटवतो, पुसवतो, हे सगळं काही करतो आणि दुसऱ्या दिवशी ते कुठेतरी अडगळीत पडलेले असतात. असं करू नका. आपल्या घरामध्ये ज्यावेळेस वेळोवेळी पूजेसाठी जे काही फोटो साहित्य लागतं, पोथी वगैरे जी लागती, ज्याचा आपण रोज वापर करत नाही किंवा पूजा करत नाही, ते सर्व साहित्य एका स्वच्छ वस्त्रामध्ये गुंडाळून स्वच्छ पुसून आपल्याला ते एका पिशवीमध्ये घालून एका जागेवर ठेवा, जेणेकरून त्यांचा पण तिथे मान राखला जाईल अशा प्रकारे. नाहीतर कसं असतात, आपण जर अडगळीत हे फोटो मूर्ती वगैरे टाकून दिले ना, वर्षभर त्याला आपण फक्त जर पाहिलं सुद्धा नाही तर आपल्याला त्याचे दोष लागू शकतात. मग तुमच्या त्या लक्ष्मीपूजनाचा काही सुद्धा फायदा होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला कळालं असेल. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता कलशावरचा नारळ आपण प्रसाद म्हणून खाणार आहोतच सगळेजण घरामध्ये, पण कलशातलं जे काही पाणी आहे ते पाणी आपल्याला घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. थोडं थोडं टॉयलेट बाथरूम सोडून सगळीकडे शिंपडायचं आहे, प्रत्येक व्यक्तीच्या अंगावर ते शिंपडायचं आहे. आणि थोडंसं पाणी उरलं की ते आपण झाडांना, तुळस सोडून सर्व झाडांना आपण ते पाणी टाकू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व काही तुम्हाला सांगितलं आहे की उत्तर पूजा कशी करायची आहे, कुठला मंत्र बोलायचा आहे. याच पद्धतीने उद्या उत्तर पूजा करायला विसरू नका. आणि लक्ष्मीपूजनाचीच नाही तर कुठलीही पूजा मांडणी जी आपण घरात करतो ती रात्रभर आपल्या घरात असते, त्यावेळेस तिची ऊर्जा ही कार्यान्वित होत असते. त्यामुळे तिची ज्यावेळेस आपण पाठवणी करतो, ज्यावेळेस ती पूजा उचलायची असते, त्यावेळेस ती विधिवत शास्त्रोक्त पद्धतीनेच तिची उत्तर पूजा झाली पाहिजे. नक्कीच आपल्याला त्याचा फळ प्राप्ती ही त्याच पद्धतीने मिळत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.